नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. सोनगीर पोलिसांनी मोठी कारवाई करत कंटेनरमधून गोवंश तस्करी रोखली आहे. सोनगीर पोलिसांना मिळालेल्या बातमीनुसार राजस्थान येथून धुळ्याकडे विनापरवाना कत्तलीसाठी गोवंश वाहतूक करत असल्याची बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने सोनगीर टोल नाक्याजवळ सापळा रचत कंटेनर ताब्यात घेतला आहे. सदर कंटेनरमधील वाहन चालक वाहन सोडून पळून गेला आहे, तर किन्नर यास ताब्यात घेतले आहे. सदर कंटेनरमध्ये छत्तीस गोरे व तीन गाया आढळून आल्या आहेत. या संदर्भात सोनगीर पोलीस ठाण्यामधून गुन्हा दाखल करण्यात आला असून एकूण बावीस लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. जनावरांना धुळ्यातील खानदेश गोशाळेत सोडण्यात आले आहे. सोनगीर पोलिसांनी मोठी गो तस्करी रोखल्याने त्यांचे सर्वसामान्य नागरिकांकडून कौतुक होत आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.